नवकृष्णा व्हॅली स्कूलला अबॅकस आणि वैदिक गणित स्पर्धेत घवघवीत यश. एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कात्रज पुणे इथल्या हलवाई अकॅडमी प्रायव्हेट लिमिटेडकडून आठवी राज्यस्तरीय अबॅकस आणि वैदिक गणित स्पर्धा पार पडली. यामध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या एकोणतीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. नवकृष्णा व्हॅली स्कूल विजयनगरच्या विद्यार्थ्यांमध्ये फर्स्ट लेवलच्या स्पर्धेत कुमारी रिद्धी उदय माळी इयत्ता चौथी, तनुजा महेश सरडे इयत्ता चौथी या विद्यार्थिनींना फर्स्ट रँकची ट्रॉफी प्रदान करण्यात आली आहे आणि कुमारी परीन विनोद शिंदे इयत्ता चौथी या विद्यार्थिनीस चॅम्पियनशिपची ट्रॉफी प्रदान करून गौरव करण्यात आला. तसंच नवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाडमधील विद्यार्थी कौस्तुभ भरत कोगनोळे इयत्ता आठवी वैदिक गणित थर्ड लेवल स्पर्धेसाठी यास चॅम्पियनशिप ट्रॉफी प्रदान करण्यात आली आहे. श्रेयस सचिन खोत इयत्ता सहावी या सेकंड लेवलसाठी फर्स्ट प्राईज ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. तर प्राची अशोक मिंचे इयत्ता सहावी थर्ड लेवलसाठी फर्स्ट प्राईज ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. क्षितिज सुनील सुतार इयत्ता तिसरी फर्स्ट लेवल फर्स्ट प्राईजची ट्रॉफी देऊन त्यास गौरवण्यात आले. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना मेडलही देण्यात आले. या अबॅकस स्पर्धेसाठी तयारी करून घेणाऱ्या शिक्षकांनाही ट्रॉफी आणि धनादेश प्रदान करण्यात आले. यामध्ये नवकृष्णा व्हॅली स्कूल विजयनगरमधील मुख्याध्यापक सुनील चौगुले यांना तीन हजार रुपयेचा धनादेश आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलंय. तसंच सौ सुजाता माळी, सौ नौशाद बारगीर, सौ ज्योती नायर, सौ स्वाती माळी या सर्व शिक्षकांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. या सर्व स्पर्धेसाठी Suraj foundation चे संस्थापक प्रवीण लुंकड, संस्थेचे सचिव एन जी कामत, संचालिका सौ संगीता पागनीस, कुपवाड मराठी माध्यम मुख्याध्यापक अधिकराव पवार, मुख्याध्यापक असलम सनदी या सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. तसंच शाळेतील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभल्याचं आज दोन एप्रिल रोजी दुपारी दीड वाजता प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती देण्यात आली आहे.